निंदनीय घटना म्हणजेच काश्मीर येथील पहलगाममध्ये पर्यटकांवर झालेल्या अतिरेक्यांचा हल्ला. या प्रकारच्या घटनांमुळे स्थानिक पर्यटनावर नकारात्मक परिणाम होणार असल्याचे चिन्ह दिसून येत आहे. अकोल्यातील रेणुका टूर्स अँड ट्रॅव्हल्सच्या वतीने पर्यटकांनी घाबरून न जाता थोडे दिवस वाट पाहण्याचे आवाहन करण्यात आले आहे. संचालक माधव देशमुख यांनी आतापर्यंत हजारो पर्यटकांना काश्मीर वारी घडवून आणली आहे. ते स्वतः आतापर्यंत 303 वेळा काश्मीरला जाऊन आले आहे. अशा प्रकारच्या घटनांमुळे पर्यटनावर मोठा परिणाम होत असल्याचा त्यांनी म्हटलं आहे. तर राज्य आणि केंद्र सरकार या संदर्भात ठोस पावले उचलून 10 ते 15 दिवसात परिस्थिती हाताळतील अशी अपेक्षा त्यांनी व्यक्त केली आहे. पर्यटकांनी काही दिवस संयम ठेवण्याचे आवाहन देखील त्यांनी केले आहे. तर सर्व काही व्यवस्थित होऊन आपण सर्व काश्मीरला जाऊ अशी आशाही त्यांनी व्यक्त केली आहे.
काश्मीरला नेहमीच असे इन्सिडेंट झालेले आहेत. आपण बघता थोडा आता मध्येच इन्सिडेंट, पुलवामा इन्सिडेंट झाला होता. पुलवामानंतर थोडा परिणाम झाला होता पर्यटन व्यवसायावरती, आणखी पुलवामा झाला होता मिलिटरीच्या लोकांवरती, आता हा झाला पर्यटकांवरती. पर्यटकांवरती इन्सिडेंट झाल्यानंतर तिथल्या भागामध्ये परिणाम होणार आहे आणि जे पर्यटक इथे येणार आहेत त्यांचे नातेवाईक त्यांना पर्यटनाला जाऊ देणार नाही. समजा तुमची मुलगी माझी मुलगी जर असली तर आपण त्यांना अडवू. हा 1-2 महिने यात्रेवरती याचा 100% परिणाम होणार आहे. पण मी आता 303 वेळा जाऊन आलो. माझं विनंती आहे सगळ्या लोकांना की घाबरू नका, कारण की सरकार फार मोठी ॲक्शन घेणार आहे याच्यावरती. हा काही छोटं मोठं काम नाही आहे, याच्यामध्ये इंटरनॅशनल राजकारण आहे आणि आपण सक्षम आहोत या गोष्टीला उत्तर देण्यासाठी. माझी पर्यटकांना विनंती आहे की तुम्ही पॅनिक होऊ नका, थोडी 10 दिवस परिस्थिती सांभाळू द्या लोकांना. तिथलं स्थानिक सरकारही चांगलं कोऑपरेटिव्ह आहे, आपलं सरकार मदत करेल आणि स्थानिक पर्यटन जे टुरिस्ट ऑपरेटर आहेत ते अक्षरशः भीक मागतील हो. आपण गेलो नाही तर त्यांची परिस्थिती वाईट होईल आणि हा आपलाच भाग आहे. आपल्या भागाला असा काहीतरी कोणी विरोध करतो म्हणून विरोध करू नका. 10-15 दिवस थांबा, पर्यटन चांगलं होईल आणि आपण सगळे लोक जाऊ शकू.
संपादक सतीश देशमुख, 9970321817.